राज्यातील शिक्षकांसाठी आजची ही महत्त्वपूर्ण अशी बातमी बघा. 700 शिक्षकांना धरावा लागणार घरचा रस्ता. नेमका कोणत्या शिक्षकांना घरचा रस्ता धरावा लागणार व सदर बातमी कुठली आहे हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा, सदर बातमी ही रत्नागिरी जिल्ह्याची आहे. शासनाने कंत्राटी शिक्षक भरती बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फटका जिल्ह्यातील 700 स्थानिक उमेदवारांना बसला आहे. त्यांना आता घरचा रस्ता पकडावा लागणार आहे. या निर्णयाविरोधात उमेदवार आक्रमक झाले असून रविवारी सर्व उमेदवारांनी एकत्र येत सदर निर्णयाचा निषेध व्यक्त केलेला आहे. शासनाने पुनर्विचार करून सदर निर्णय अबाधित ठेवावा अशी मागणीही केली जात आहे. राज्य शासनाने 23 सप्टेंबर 2024 रोजी 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत एक कंत्राटी शिक्षक देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जिल्ह्यात 700 स्थानिक D.Ed B.Ed बेरोजगारांना रोजगार मिळाला. त्यांची कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांना 15,000 रुपये मानधन देखील देण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यात 700 शाळांना याचा फायदा झाला. यामुळे शैक्षणिक समतोल राखण्यात यश मिळाले. तसेच गुणवत्ता वाढीसाठी याचा फायदा झाला. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हा निर्णय रद्द करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. शेवटी 10 फेब्रुवारी रोजी कंत्राटी शिक्षक भरती बंद करण्याचा निर्णय घेतला गेला. तसा GR देखील शासनाकडून काढण्यात आला. या निर्णयाचा सर्वात मोठा फटका हा रत्नागिरी जिल्ह्याला बसला आहे. 700 शाळांमध्ये आता गैरसोय होणार आहे. मुळात रत्नागिरी जिल्हा भरतीचे केंद्र बनलं आहे. आंतरजिल्हा बदलीने शेकडो शिक्षक पर जिल्ह्यात जात आहे. त्यामुळे रिक्त पदांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या जिल्ह्यात 1,500पेक्षा जास्त शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्यात आता पुन्हा कंत्राटी भरतीचा GR रद्द केल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. शासनाने हा कंत्राटी शिक्षक भरतीचा GR रद्द करून नवा GR काढला आहे. शिक्षक पवित्र पोर्टलवरून भरती करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. अजून मात्र त्याची तारीख निश्चित करण्यात आली नाही. असे असताना या कंत्राटी शिक्षकांना कमी करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. पवित्र पोर्टल हे जिल्ह्यासाठी अपवित्र ठरत आहे, कारण पवित्र पोर्टलवरून पर जिल्ह्यातून येणाऱ्या शिक्षकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असते आणि हे शिक्षक पुन्हा आंतरजिल्हा बदलीने आपल्या जिल्ह्यात जातात. यामुळे पवित्र पोर्टलवरून भरती घेताना स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्यावे अशी मागणी या ठिकाणी होत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी कंत्राटी भरतीमुळे 700 शिक्षकांना घरी बसावे लागणार आहे, म्हणून पुन्हा कंत्राटी भरतीचा निर्णय घ्यावा अशी विनंती सदर उमेदवारांकडून केली जात आहे. धन्यवाद मित्रांनो.